आजच्या डिजिटल युगामध्ये कोण कधी काय करून प्रसिद्ध होईल याचा काहीच नेम राहिलेला नाही. सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून एक बाबा चांगले चर्चेत आलेत. भक्तजन बाबांना उचलतात, बाबा फॅनला हात लावतात आणि फॅन थांबतो आणि बाबा आपला आशीर्वादाचा हात हा भक्ताच्या कपाळाला लावतात. हे सगळं सुरू असताना पाठीमागे लड्डू मुठ्ठ्या नावाचं एक गाणं सुरू असतं. आता हे बाबा नेमके कोण आहेत, हे प्रकरण नेमकं काय आहे आणि सोशल मीडियावर सध्या ट्रेंडिंगवर असणाऱ्या या लड्डू मुठ्ठ्या प्रकरणाबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. laddu muthya बाबा सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहे. हा बाबा चालू फॅन थांबवतो आणि भक्तांना आशीर्वाद देतो. पण हा बाबा नेमका कोण आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात आलाय. कर्नाटकाच्या बागलकोट जिल्ह्यातील हे laddu muthya बाबा असून ते कर्नाटकात विविध ठिकाणी जाऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, तसेच प्रवचनही देतात. त्यांचे चालू फॅनला थांबवण्याचे काही व्हिडिओ गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आणि त्यावरून अनेक भन्नाट प्रतिक्रिया उमटल्या. गेल्या काही वर्षांपासून हे महाराज अशा पद्धतीने कार्य करतायत, पण सोशल मीडियावर त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बाबांच्या दर्शनासाठी लोकांकडून लांबच लांब रांगा लावल्या जात आहेत आणि चालू फॅन थांबवण्याची त्यांची कृती आहे ती पाहण्यासाठी देखील लोक मोठ्या संख्येने या बाबांकडे जात असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. आता सोशल मीडियावर चर्चा झाली म्हणजे ती दोन्ही बाजूने होते, एकतर सकारात्मकही होते, दुसरी नकारात्मकही होते. एकीकडे महाराजांचा हा व्हिडिओ व्हायरल होत असताना दुसरीकडे मात्र आजच्या नवतरुणाईकडून आणि कॉन्टेंट क्रिएटरकडून या बाबांची नक्कल करणारे अनेक व्हिडिओ, शेकडो व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेत. विशेष म्हणजे त्याला मिळणारा प्रतिसादही उदंड असल्याचं पाहायला मिळालं. सध्याच्या काळात बाबा महाराज यांच्याकडे आजच्या समाजातील काही घटक मोठ्या प्रमाणात ओढला जात असल्याचं पाहायला मिळतंय. मग ते भक्तिभावाने असू देत किंवा ट्रोल करण्याच्या हेतूने असू देत. काही महाराज असे आहेत जे तुमच्या मनातलं चिठ्ठीवर लिहून दाखवतात, काही महाराज तुमच्या प्रश्नांची मजेशीर उत्तरं देतात आणि यातून मिळते ती प्रसिद्धी. पण सामाजिक प्रबोधन करत असताना आजकाल खरंच प्रबोधनाचा दर्जा घसरलाय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. या माध्यमातून कोणत्याही धर्माला अथवा महाराजांना टार्गेट करण्याचा आमचा कोणताही उद्देश नाही, पण गेल्या काही वर्षातले आपल्या संत महात्म्यांची जर परंपरा पाहिली तर सामाजिक प्रबोधनासाठी आज ज्या गोष्टी घडत आहेत आणि पूर्वी ज्या गोष्टी घडत होत्या यामध्ये कुठेतरी मोठी दरी निर्माण झाली आहे अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. फॅन थांबवणारे महाराज असो किंवा चिठ्ठीवर तुमचं भविष्य लिहून देणारे महाराज, त्याही पलीकडे स्वतःचं हसं करून घेण्यासाठी मजेशीर उत्तर देणारे महाराज असो, शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की समाजात होणारं प्रबोधन हे सकारात्मक असायला हवं, त्यातून समाजात काहीतरी बोध गेला पाहिजे, अशा गोष्टी असायला हव्यात.
आणि आताची जी डिजिटल पिढी आहे, जी सतत सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते, या पिढीला आपले संस्कार, आपल्या परंपरा आणि आपले विचार हे चांगल्या पद्धतीने कसे टिकवता येतील या आणि जोपासता येतील या दृष्टीने काही कंटेंट असेल तो त्यांच्यावर बिंबवणं गरजेचं आहे. आणि याची सुरुवात ही आपल्यापासूनच झाली पाहिजे. नाहीतर येत्या काळात आपली परंपरा, आपला धर्म, मग तो कोणताही धर्म असो, त्याच्या रीतीभाती पिढी विसरली किंवा पाश्चात्य संस्कृती जास्त बळावली जाते म्हणून बोंब व्हायला नको. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.